नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाचा हा 211वा भाग आहे. आज 23 जून 2024 एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे स्टिकर. स्टिकर. चराचरातच एक जनावर राहत असते. चराचरातच एक जनावर राहत असते, इथे शांतता म्हणून हिंसक होऊ शकते. चराचरातच एक जनावर राहत असते, इथे शांतता म्हणून हिंसक होऊ शकते. हातोडीने डोक्यावरती लिहिले आहे. हातोडीने डोक्यावरती लिहिले आहे, नजर खेळ्याची भिंतीवरती सदैव खेळते. हातोडीने डोक्यावरती लिहिले आहे, नजर खेळ्याची भिंतीवरती सदैव खेळते. कथा काव्य नाटक सगळे देती कबुली. कथा काव्य अन नाटक सगळे देती कबुली. कथा काव्य नाटक सगळे देती कबुली, ओठांमधुनी याच्या केवळ गझलच निघते. कथा काव्य अन नाटक सगळे देती कबुली, ओठांमधुनी याच्या केवळ गझलच निघते. आनंदाच्या उकळ्या त्यांना येत राहिल्या. आनंदाच्या उकळ्या त्यांना येत राहिल्या, माझ्याबाबत बहुधा काही खिचडी शिजते. आनंदाच्या उकळ्या त्यांना येत राहिल्या, माझ्याबाबत बहुधा काही खिचडी शिजते. धर्मांधानी पोटावरती पाय दिलेला. धर्मांधानी पोटावरती पाय दिलेला, अन तरुणांना भंपक सत्ता स्वप्ने विकते. धर्मांधानी पोटावरती पाय दिलेला, अन तरुणांना भंपक सत्ता स्वप्ने विकते. विकत बाटली घेता येते येथे तहान शमते. विकत बाटली घेता येथे तहान शमते, घरात आता भरली घागर कोण ठेवते. विकत बाटली घेता येथे तहान शमते, घरात आता भरली घागर कोण ठेवते. या विश्वाचा शोध घ्यायचे सोपे आहे. या विश्वाचा शोध घ्यायचे सोपे आहे, शोध स्वतःचा घेण्यामध्ये जीवन सरते. या विश्वाचा शोध घ्यायचे सोपे आहे, शोध स्वतःचा घेण्यामध्ये जीवन सरते. ज्याची त्याची जगण्यासाठी चाले धडपड.
ज्याची त्याची जगण्यासाठी चाले धडपड, अखेर जगणे प्रत्येकाचा जीव मागते. ज्याची त्याची जगण्यासाठी चाले धडपड, अखेर जगणे प्रत्येकाचा जीव मागते. वेळेसाठी वेळेवरती टाक पावले, वेळेसाठी वेळेवरती टाक पावले, काळ तसाही निघून जातो, वेळ लांबते. वेळेसाठी वेळेवरती टाक पावले, काळ तसाही निघून जातो, वेळ लांबते. वाडा पडला अंगण गेले उभ्या सदनिका, वाडा पडला अंगण गेले उभ्या सदनिका, दारोदारी रांगोळीचे स्टिकर दिसते. वाडा पडला अंगण गेले उभ्या सदनिका, दारोदारी रांगोळीचे स्टिकर दिसते. स्टिकर इतके कुणीच नसते आज्ञाधारक, स्टिकर इतके कुणीच नसते आज्ञाधारक, आपण लावू त्याच ठिकाणी घट्ट चिकटते. स्टिकर इतके कुणीच नसते आज्ञाधारक, आपण लावू त्याच ठिकाणी घट्ट चिकटते. चराचरातच एक जनावर राहत असते, इथे शांतता म्हणून हिंसक होऊ शकते. आणि 3 दिवसांना म्हणजे 26 जूनला राजर्षी शाहू महाराज यांची जयंती आहे, सामाजिक न्याय दिन आहे. मी राजर्षी शाहू महाराजांना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.